आणि मित्रांनो, पेरणीची लगबग सुरू झालेली आहेत. रासण्या घ्यायला सुरू आहे आणि सापांचं हे कॉल आहे. आणि बघ बघ पोर, बघ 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 बघ. अरे कुठं बुलेट आडवी लावला आहे? ती चार्जिंगची गाडी आहे ती. वगैरे मॅडम. आणि मित्रांनो, लंगरपेठ येते, नाग साप आहे असं त्यांचं मत आहे. आणि कशात बसलाय पाहूया. येत
हे काय बघा, हे दगड आहेत ना, फरशी तुकडा आहे त्याच्या खाली आहे.
तीन तीन ती व्हाईट तीन आहे ती त्याच्या खाली.
हा, तिथे.
व्हाईट तीन आहे त्याच्या खाली.
कसले पाटीत भरून आले, गाडी पळवूनच घ्यायला येते.
काय एवढा मोठा नाही.
आणि ते गुलाल कोण टाका, सिमेंट टाका नाही काय पण टाका, साप हालत नाही.
किती गेलाय बा?
काढ इकडं दगड.
व्हाईट दगड आहेत ना त्याच्या खाली. वरती वरती बाबू.
हा, तिथंच आहे.
आहे ना?
हा
आहे? हा हा, दिसला बा.
दिसला मॅडम?
छान बसलाय आणि सुंदर बसलाय,
कुठे दिसतोय तुम्हाला?
आहे ना बा, दिसलाय.
आहे ना.
सुंदर
अच्छा, हा हा
नाग
असा नाग बसलाय.
हा हा,
आहे बघ ना सर, नागच आहे.
न्यूरोटॉक्स नागच आहे, ओळखलाय, त्वचेवर न ओळखतो नाग आहे तो.
नाग नाग आहे.
बारीक आहे त्यामुळे म्हटलं नाही.
व्हिडिओ करताय.
आता या तुम्ही इकडं.
नाही सोडा, ते धरत्या येऊन देत नाही तुमच्याकडे.
तुम्ही या इकडं.
नाही नाही, ती काय सोडत नाहीत आता. आता सोडत नाहीत त्यांनी.
त्या सरदा मॅडम आहेत, सोडत्याला काय सापाला? हाय सरदा मॅडम, काल पंढरपूरला दिवसभर चालल्यात, आज त्यांना कळना झाले.
पिशवी नाही का त्याला पकडायला?
अजून नाही.
बापरे.
हा, आला.
आता काम केलं.
त्याचा कार्यक्रम लागलेला आहे. तुम्ही ओळखलं तर ना, नाग आहे.
हा हा, होय.
धामण ओळखाली, नाग ओळखाला.
होय.
नको म्हणतो तो नाही, धामण राहून देईल तिथं.
पोरं
आले का नाही नाग?
होय.
हां,
अच्छा, धामण असली नाग येत नाही काय?
तसल्या धामण असलं की नाग साप वाढत नाहीत.
अच्छा, असं आहे काय?
ते गेले की हे येते,
अरे देवा,
सांभाळून त्याला.
चांगले गेले ग्रस्त की दारुडी येते तसं.
मोठा आहे बघ.
काय करायचं नागाला पण काय होऊन देत नाही आणि हिशेब काढतात.
कुठं जाईल सर की माग आला की तेव्हा आला सर.
आतच चाललंय मॅडम.
हिशेब काढतात नागाला. कुठे जाऊन कसा बसलाय बघ बाई.
कसं कुस्कारते बघा. हवा.
हा बघा, हे आहे असली असली पहिचान.
अहो, कसा आहे गडी?
एवढा आहे खरं.
कसा आहे गडी?
हा. पाणी सकट मागून देत नाही.
हा ना, करते बघ कसं. ये बाबा,
चला, चला.
बरं मॅडम, त्या आधी जरा पुढे जाऊ, म्हणजे आमच्या मुलांना बी दिसेल.
हा, थांब थांब, तिथं तिला भरणी आहे का ना दीदी? भरणी भरणी आणा भरणी.
डबा द्या प्लास्टिक मॅडम थोडासा.
मित्रांनो, शेतामध्ये किती सुंदर घर बांधलंय दाखवण्याचा प्रयत्न केला. आसपास कुठेही तुम्हाला घर आढळत येत नाही आणि बेडूक कोण काय झालं?
तिथं आलेला हो.
हा.
काही पण म्हणा भैया, लंगरपेठ नांगुळ या गावामध्ये साप लय सुंदर आहेत, लय म्हणजे लय सुंदर. बघा ना तो किती सुंदर आहे साप.
बघा की. आलं तर साहेब अवघड आहे काम इथं.
काय करणार आहे तुम्हाला आता? श्रद्धान धरलंय तिला, काय केलं सांगा.
मोठा नाही का जरा? तेवढा मोठा नाही का?
नाही, तेवढ्यात नाही बसेल, तेवढ्यात नाही बसत.
द्या दीदी, दीदी दीदी.
मोठा भरणा आहे.
मोठी भरणी त्या नाही बसेल.
त्याच्यापेक्षा जरा मोठी घ्या की.
इंडियन स्पेक्टिकल कोबरा जो नाग नावाने ओळखला जातो, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतं, असा हा नागसाप किती सुंदर आहे बघा.
आहे का शांत? होय? किती शांत आहे. मग दामिनी एवढी शांत राहते का?
मागे स्पेक्टिकल
वळावळा करते लगेच.
सुंदर असा साप आहे, याच्यामध्येच न्यूरोटॉक्सिक विष येतं.
ही लांबडी जरा दांडी आहे.
इंडियन स्पेक्टिकल कोबरा, त्याचा स्पेक्टिकल मी तुम्हाला मागून दाखवलेला आहे. असा साप जरी मानवी अवस्थेत आला तर मित्रांनो अँटी स्नेक व्हेनमशिवाय कोणताही पर्याय नाही आहे. सुंदर असा नाग फण काढला की धोका वाटला तरच हा फण काढतोय, हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय आणि याला नाग नावाने ओळखला जातोय.
कसं लगेच तयार आहे.
तेवढ्या ह्याच्यावर धरले मॅडम तुम्ही, ते तिथं निघत बिगत नाही?
नाही नाही, धरले पकडच
नाही का? बर.
पकड तिने जाम धरलेले असताना.
एवढ्या वर बाग त्याला वर चढा येत नाही का?
I I I, ही मुंबईची भरणी आणली माणसं, मुंबईची भरणी हाड घे. ती अशी पेचाची नव्हती का दीदी? पेचाची भरणी
नाही, तीच मोठी आहे. बाकी सगळ्या सेमच आहेत, छोट्या छोट्या.
गेला.
जात ती काय खुश झाला असेल, मुंबईची एवढी छान भरणी आहे. इकडं घाल थोडं टोपण बाळा, टोपण लावायचं आधी अर्ध. हा, आणि धर दाबून वरनं टोपण. हा सोड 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 सोड, आत दाब थोडा थोडा.
गेला की.
त्याला रस्सी आणू का बांधायला बाहेर ना?
नाही नाही.
वर पाडते की होल त्याला छिद्र. कोणत्याही सापाला 20 मिनिटं श्वास रोखण्याची क्षमता असते, 20च मिनिट.
पण लगेच हलणार नाही ना. थांबा ना या.
हा नाग आहे, विषारी नाग आहे. छोटासा साप आहे, परंतु खूप असा ऍक्टिव्ह आहे. हातापर्यंत येण्यासारखं म्हणजे साप होता आणि आधीपासूनच चिडलेला तो. आणि इथं मैदानमध्ये आलेला म्हणजे अशा ठिकाणी म्हणजे जिथं सामान आहे, अडचण आहे, जिथं असं क्लीन आहे तिथं नाही बसत. इथं आलेला, परंतु इथून जाऊन तो तिथं साईडला दगड वगैरे ठेवलेले त्याच्यामध्ये जाऊन सेफ असा बसलेला आणि तिथं बसायची जागा आहे त्याची, त्यामुळे बसलेला आणि यांनी लक्ष पण असं व्यवस्थित ठेवलेलं, त्याच्यामुळे तो सापडला. आणि हा विषारी नाग आहे. असा मानवी वस्तीत आला किंवा चुकून कोणाला चावला विषारी साप तरी सरकारी हॉस्पिटलमध्ये त्याच्यावरती लस असते, ती वेळेत जाऊन घेणं गरजेचं असतं. आणि यांचं मनापासून अभिनंदन.
यांचं मनापासून नाही, यांनी दोन धामण होत्या घरावर बसून बसून धरायला लावल्या, वर बसून पत्र्यावर राखून. त्यामुळं आता काय आलाय त्यांच्यात?
नाग आलाय हा, धामण पकडल्यामुळे नाग आला.
नागमामा आलाय. हा हा हा
धामण असले ना म्हणजे विषारी साप येत नाही, हा साप येत नाही.
ओके, समजलं.
कळलं का? ते पकडायला लावलं की नाही, तो साप पाहिजे होता.
हा. मग याचं राज्य होत नाही इथं.
पहिला बोलायचं ना तुम्ही आणि
सांगितलं तर तुम्हाला, तुम्ही बोलवून रात्रीचं घेतलं आम्हाला पत्र्यावर बसून.
काय करत नाही ते.
तुम्हाला माहित होतं, तुम्ही पकडायचं नव्हतं ना.
हा, मग आता गावले तर आम्ही आणून सोडू इथं? <laughs> नको म्हणणार.
गेल्यावर काय नाही ना.
हा, धामण साप असतील ना त्यांची प्रजाती वाढत्या. आता तुम्ही इथं, तुमचं आडनाव काय सर? शिंदे. शिंद्यांच्या वस्त्या इथं आहेत. आणि जरी दुसरा समाज आला कुठला तर पारधी समाज जो की त्यांचा व्यवसाय चोरी करणं, मग ते म्हणले आम्ही इथं राहतो, आमची वस्ती तुमच्या शिंदेच्या जवळ ठेवूया. तुम्ही काय म्हणणार? नको म्हणणार. तसा आहे, तसा आहे. तुम्हाला कळलं म्हणजे की यांची प्रजाती वाढली की राज्य धामण सापांचं वाढलं की नागसाप कमी येते. आणि साप वाचवा मित्रांनो, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. ही मुंबईचं कुटुंब असल्यामुळं लंगरपेठ गाव येतं, त्याच्या जवळच आहे. सापाविषयी प्रबोधन होणं गरजेचं आहे, पण हळूहळू का होईना होईल, त्यांच्या लक्षात आलं. आता तुम्हाला धामण सापाची नाही सर भीती वाटणार, तो बिनविषारी हे लक्षात आलं. आणि हा विषारी सापही तुम्ही पाहिला या, त्यामुळं याच्यापासून धोका आहे. केव्हा तुम्ही दवाखान्यात नाही गेला तर.
पण ह्याच्यावर उपाय काय?